जन्मदिवस हा सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहामध्ये कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरवित म्हणून प्रसिद्ध केलेले आहे. तर एकमेव महाराष्ट्र दिनाबरोबर मराठी राज्यभाषा दिवस साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, परंतु राज्य कारभाराची अधिकृत भाषा म्हणून मराठी भाषेला मान्यता नव्हती. हे शल्य माननीय वसंतराव नाईक यांना होते. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय वसंतराव नाईक सरकारने मराठी राज्यभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट सर्वप्रथम आणून अकरा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी प्रसिद्ध केला. या अधिनियमनाचा महाराष्ट्राची अधिकृत राज्यभाषा ही मराठी असेल असे वसंतराव नाईक सरकारने एक मे रोजी अधिकृतपणे जाहीर केले. एकोणीसशे सहासष्टपासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. वसंतराव नाईक सरकारने पुढे भाषा मराठी भाषा संवर्धनासाठी राज्यात पहिल्यांदाच भाषा संचालनाची निर्मिती करून प्रादि प्रादेशिक स्तरावर चार केंद्राची स्थापना केली आणि राज्य सर कारभार मराठीतून चालणार असे अधिकृत जाहीर केले. मराठी भाषा गौरव दिवस आणि मराठी राजभाषा दिवस हे दोन्ही दिवस भिन्न आहेत. मराठी भाषा ज्ञानभाषा करण्यासाठी परिश्रम घेणारे प्रतिभावंत साहित्यिक साहित्य सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कुसुमाग्रजांचा मराठी भाषेचा गौरव दिवस म्हणून सर्व ठिकाणी दोन हजार तेरापासून साजरा केला जातो. त्यामधील कुसुमाग्रजांचे साहित्य युवा शिरवाडकरांनी कुसुमाग्रज या नावाने काव्यलेखन केले आहे. कवितेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य त्यांनी अतिशय सुंदर प्रभावीपणे केले आहे. सामाजिक अन्याय व विषमता यावर त्यांनी कठोर प्रहार केले आहेत. साहित्यिकांनी सामाजिक बांधिलकी मानली पाहिजे, जपली पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. या मनाचे ते पुरस्कर्ते असून त्यांच्या ठिकाणी त्यासंबंधीची असलेली जाणीव त्यांच्या काव्यातून जागोजागी ठिकठिकाणी प्रकट होते. समाज परिवर्तनाच्या दिशेने केशव सुतांची कविता जेधवर जाऊन पोचतील त्यापुढील वाटचाल केली कुसुमाग्रजच्या कवितेने. केशवसुतांची तुतारी पेटवली परिवर्तनाची मशाल, तर कुसुमाग्रजच्या क्रांतीच्या जयजयकारांनी ज्वालामुखीचे रूप झाले. त्यांचा विशाखा या काव्यसंग्रहाला लिहिलेल्या प्रस्तावनेत त्यांच्या काव्यासंबंधी वि स खांडेकर म्हणतात, टिळक असे फुलांसारखे कवी होते किंवा गोविंदाग्रज जसे कल्पनारम्य प्राण्यांचे कवी होते तसे कुसुमाग्रज हे मानवतेचे कवी आहेत. आजच्या सामाजिक असंतोषाची ज्वालामुखी त्यांना कवितेच्या मधून इतर काव्याप्रमाणे नुसता धुमसत नाही, ती अग्निरसाचा वर्षाव करीत सुटली आहे, असं या ठिकाणी त्याने सांगितलेलं आहे. तर त्यांच्याच काही पंक्ती मी आपल्याला वाचून दाखवत आहे. एक सांज एक आवाज ऐकतो मराठी, एक मन एक शेण जाणतो मराठी, माय मराठी साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, चाल मराठी बोल मराठी, जगण्याचा या अर्थ मराठी, सांगतो मराठी वाहतो मराठी, पूजतो मराठी साहतो मराठी, हुरकते मराठी गरजते मराठी, माय मराठी तुझिया पाही तनमन धन मी वाहिले, तुझ्या नामी तुझिया धामी अखंड रंगून राहिले. असे त्यांचे मराठीच्या काव्यातून सांगताना समाजाला दिलेले हे संस्कार अजूनही आपल्या मनामनात कोरत आहे, मनामनात जाणवत आहे. आणि आता मी एक माझी स्वरचित गझल या ठिकाणी मला काय वाटते हे आपल्यासमोर सादर करत आहे. मी मराठी वाचते ती वेल असली पाहिजे, मी मराठी वाचते ती वेल असली पाहिजे, मातृभूष मातृभाषा व्यंजनाची आत जुळली पाहिजे, मातृभाषा व्यंजनाच्या आत जुळली पाहिजे. सोबतीला बोट धरुणी मग गिरवणे चांगले, सोबतीला बोट धरुणी मग गिरवणे चांगले, या मुलांची जोडणारी नाळ जपली पाहिजे, या मुलांची जोडणारी नाळ जपली पाहिजे. थोर हे शिक्षक यांनी वाहिले जीवन किती, थोर हे शिक्षक यांनी वाहिले जीवन किती. मी मराठी म्हणून वीर ठरली पाहिजे. मी मराठी म्हणून वीर ठरली पाहिजे. इंग्रजीचा शोध घेते मी मराठी लाजते. इंग्रजीचा शोध घेते नी मराठी लाजते. पालकांना रोज अंगी जाण वसली पाहिजे. पालकांना रोज अंगी जाण असली पाहिजे. शेवटचा शेर. लांब प्रदेशात रमती हेच लोक आपले. लांब प्रदेशात रमती हेच लोक आपले. मातृभाषा वाचण्याची नाळ विणली पाहिजे. मातृभाषा वाचण्याची नाळ विणली पाहिजे. मी मराठी वाचते ती वेल असली पाहिजे. मातृभाषा व्यंजनाच्या आत जुळली पाहिजे. मी मराठी वाचते ती वेल असली पाहिजे. धन्यवाद.